आज आपण मिरची आणि जिऱ्याचे खिचा पापड करणार आहोत. हे खिचा पापड करण्यासाठी इथे आपण तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, पण खास असं पापडाचं असं पीठ नाहीये. जे भाकरीसाठी आपण तांदूळ धुवून दळून आणतो ना त्याच तांदळाचं पीठ आहे. त्या तांदळाच्या पिठाचे आज आपण खिचा पापड करणार आहोत. पण हे पापडाचं पीठ आहे ना ते आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत.
इथे मी दोन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. पापडासाठी आपण ना मिरची आणि लसूणचा ठेचा तयार करणार आहोत, पण हा एक किलो पिठासाठी मी ठेचा तयार करते. याच्यातला मी दोन चमचे ठेचा वापरणार आहे. आपले दोन कप पीठ आहे तर आपण तीन कप पाणी घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्येच एक चमचा ठेचा होता, त्याच्यातच पाणी घालून हा एक कप, असे आपण एकूण इथे तीन कप पाणी घेतलेलं आहे. एक चमचा ठेचा आपण मिक्सरच्या भांड्यामधला घातलेला आणि हा अजून एक चमचा, असं एकूण इथे मी दोन चमचे ठेचा वापरलेला आहे. पाण्याला उकळी आली की एक चमचा सफेद तीळ घालायचे आणि अर्धा चमचा जिरं घालायचं, पाव चमचा पापडखार, अर्धा चमचा मीठ. मिक्स करायचं आणि चांगली उकळी आली की त्याच्यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. गॅस मोठाच ठेवायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि मिक्स चांगलं करून झालं ना की गॅस आपल्याला बारीक करायचा आहे. त्याच्यावरती झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं ह्याला आपल्याला वाफ द्यायची आहे. पाच मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि एक पाच ते दहा मिनटं पीठ आहे ना तसंच आपण कढईमध्ये किंवा टोपामध्ये झाकून ठेवायचं आणि त्याच्यानंतर परातीत काढून घ्यायचं. तुमचे जर तांदूळ खूप जुने असतील ना तर पिठाला पाण्याचं प्रमाण आहे ना थोडंफार कमी जास्त लागू शकतं, म्हणून हाताला पाणी घेऊन चांगलं पीठ मळून घ्यायचं. त्याचे छोटे छोटे गोळे करा, नाही तर मग असं मेंदूवड्यासारखे गोल करून कुकरच्या भांड्यामध्ये ठेवायचे. त्यांनी कुकरमध्ये ठेवून गॅसची फ्लेम लो टू मिडियम करायची आणि कुकरच्या चार शिट्या करून घ्यायच्या. कुकर थंड झाला की त्याच्यातलं पीठ आहे ना तर थोडंच आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि बाकीचं पीठ आपल्याला कुकरमध्येच ठेवायचं आहे. आणि पेल्याच्या साहाय्याने त्याच्यामध्ये जर गुठल्या असल्या ना तर त्याला मोडून घ्यायच्या. पीठ आपल्याला गरम गरमच मळायचं आहे. बघू शकता तुम्ही किती पीठ आपलं मऊसूद झालेलं आहे ते. असं मऊसूद झालं पाहिजे, कारण आपण पापड आहेत ना ते थापून करणार आहोत, म्हणजे प्रेस करून करणार आहोत. म्हणून पीठ असं मऊसूद असेल ना तर पापड पटकन असा पसरतो. मग थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि गोळे करून घ्यायचे, म्हणजे पापड आपल्याला पटापट बनवता येतात. जेवढ्या साईजचे तुम्हाला पापड करायचे असतील ना तेवढे गोळे करायचे. इथे मी प्लॅस्टिक घेतलेलं आहे, त्याला तेल लावून घेतलेलं आहे. आपल्याला ह्याच मापाचे दोन प्लॅस्टिक घ्यायचे आहेत आणि दोघांना पण आपल्याला तेल लावून घ्यायचे. त्यातलाच एक गोळा घ्यायचा. आपण पोळपाटावर पण एक प्लॅस्टिक ठेवलेलं आहे, तो गोळा ठेवायचा त्याच्यावरती, दुसरं त्याच्यावरती प्लॅस्टिक घालायचं आणि थोडंसं हाताने असं त्याला प्रेस करून घ्यायचं, म्हणजे पापड ना पटकन पसरला जातो. प्लॅस्टिकला जर चुनी पडली ना तर पापड आहे ना तुमचं ते फाटणार, म्हणून प्लॅस्टिक एकदम प्लेन असं घालायचं. त्याच्यावरती ताटली ठेवायची आणि त्याला प्रेस करायचं. जर तुम्ही एका साईडलाच दाब दिलात ना तर पापड आहे ना तो प्लॅस्टिक सरतो आणि पापड एका साईडला जातो. बघू शकता तुम्ही कसं प्लॅस्टिक बाहेर आलेलं आहे ते, आयुषने एका साईडनीच असं दाब दिला म्हणून. आणि मग पापड पण बघा एका साईडने जाड झाला आणि एका साईडने पातळ झाला, म्हणून पापडाला दाब देताना दोन्ही साईडने ताटली समान अशी दाबायची, म्हणजे तुमचा पापड आहे ना तो चांगला होणार. असा जर झाला ना तर त्याला बोटाने तुम्हाला असा पातळ असा करून घ्यायचा आहे.
त्याच्यावरचं प्लॅस्टिक काढायचं आणि आपण दुसरं प्लॅस्टिक घातलेलं आहे ना त्याच्यावरती हा पापड घालायचा. पापड ना तांदळाचे छोटे छोटे करायचे म्हणजे कमी तेलात पण तळता येतात, कारण ते तळल्याच्या नंतर खूप मोठे होतात. प्लॅस्टिकवर पापड घातल्यावर ना असं वरून हात फिरवायचा आणि वरचं प्लॅस्टिक उचलायचं. अजून एक तुम्हाला करून दाखवते. सारखं सारखं प्लॅस्टिकला तेल लावायचं नाही, जेव्हा तुमचा पापड चिटकेल ना तेव्हाच तुम्ही तेल लावायचं आहे. असं गोळी ठेवल्यावर थोडं हाताने प्रेस करायचं आणि दोन्ही हाताने चांगली व्यवस्थित अशी प्लेट दाबायची. बघू शकता तुम्ही कसा आपला पापड सर्व साईडने व्यवस्थित असा झालेला आहे तो. अशा पद्धतीने आपण सर्व पापड आहेत ना ते करून घेतलेले आहेत. पापडाचं पीठ जर तुमच्या चांगलं शिजलं नाही ना तर पापड तुमचे फाटतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पापड बनवताना पंखा आहे ना तो मोठा करायचा नाही. जर तुम्ही पंखा फास्ट करून ठेवलात ना तरी पण पापड फाटतात, म्हणून पंखा एकदम बारीक करायचा किंवा पापड घालून झाल्याच्या नंतर पंखा चालू करायचा, मग पापड आहेत ना तुमचे ते फाटत नाहीत. पापड घरी पण चांगले सुकतात. मी एक तीन दिवस हे घरी सुकवून घेतलेले आहेत आणि नंतर ओढणीमध्ये बांधून बाहेर एक दोन दिवस ऊन दाखवलेलं आहे. पापड बनवताना तेल जास्त वापरायचं नाही. तेल जास्त झालं ना तर लास्ट लास्टला पापड आहेत ना ते खवट असा त्याला सुवास येतो. पापड चांगले सुकवायचे नाही तर त्याला मग बुरशी लागते.
पापड आपले चांगले सुकलेले आहेत. एक दोन ऊन लावायची म्हणजे वर्षभर पापड चांगले टिकतात. आता आपण त्यांना तळून बघूया. चांगलं व्यवस्थित असं कडकडीत असं गरम करून घ्यायचं. असं चिमट्याने त्याला हे करायचं म्हणजे आकसतो ना तो, तर कुठे कच्चा असेल तो तळल्या जातो चांगला. बघू शकता तुम्ही एवढे फुलले आहेत पापड ते. एवढा छोटा घातलात ना, छोटे छोटे तळाय करायचे पापड म्हणजे तळायला भारी पडत नाही, तसे जास्त तेल लागत नाही. कमी तेल असलं ना तरी तो पापड चांगला होतो. मोठा पापड असला ना की तेल पण मग कढईमध्ये जास्त घालावं लागतं आणि मग ते वेस्ट होतं. बघू शकता तुम्ही आपला पापड कसा मस्त खुसखुशीत असा तयार झालेला आहे तो, फक्त तांदळाच्या पिठाचे. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.